मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, आज दुपारनंतर सर्व जाहिराती पवित्र पोर्टलवर डाउनलोडसाठी उपलब्ध झालेल्या आहेत आणि मी अशी अपेक्षा करतो की आपण सर्व जाहिराती डाउनलोड केल्या असतील आणि त्याचं ऑब्झर्वेशन सुद्धा केलं असेलच. पण आता जाहिराती डाउनलोड केल्यानंतर पुढची कारवाई काय, पुढे आपल्याला काय कार्यवाही करायची आहे, त्या बाबतीत एक प्रेस नोट आलेली आहे आणि ही माननीय आयुक्त सुरेश मांढरे साहेब यांनी काढलेली प्रेस नोट आहे. या प्रेस नोटवर आज आपल्याला या व्हिडिओमधून चर्चा करायची आहे मित्र. आणि ही चर्चा करत असताना ही प्रेस नोट आपल्याला पूर्णपणे समजून घ्यायची आहे. त्यांनी याच्यामध्ये भरपूर म्हणजे इतंभूत सुरुवातीपासून शेवटपर्यंत लिहिलेलं आहे. त्यांनी या प्रेस नोटमध्ये या शिक्षक भरतीमध्ये काय अडथळे आले आहेत ते सुद्धा लिहिलेलं आहे. त्यांनी थोडीशी काही प्रमाणात समाज माध्यमावर नाराजी सुद्धा या प्रेस नोट मधून व्यक्त केलेली आहे आणि ती साहजिक सुद्धा आहे, कारण काही प्रश्न असे निर्माण होतात की त्याचं पूर्ण रिडिंग आपण करत नाही आणि एक समजा जे काही आपलं अर्धवट नॉलेज असते त्या नॉलेजवर आपण काही प्रश्न समाज माध्यमावर उपस्थित करतो, त्यामुळे त्या प्रोसेसमध्ये काही अडचणी निर्माण होतात. या सर्व अडचणीवर मात करत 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 ही जी शिक्षक भरती आहे ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे मित्र. आणि त्याबाबत त्याबद्दल आपण आपले जे शिक्षण आयुक्त आहे खरोखरच त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, सुरेश मांढरे साहेबांचं मी त्यांचं मनापासून पुनश्च एकदा अभिनंदन करतोय. कारण याच्यामध्ये एक तर ही जी प्रक्रिया आहे ही सर्व ऑनलाईन आहे आणि ही किचकट प्रोसेस आहे बघा, त्यामुळे याच्यामध्ये वेळ भरपूर जातो, पण त्यांनी कमी वेळामध्ये भरपूर मेहनत घेऊन ही जी शिक्षक भरती आहे आपली ही अंतिम टप्प्यात आणलेली आहे. चला तर आजची प्रेस नोट आहे बघा, दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस, पवित्र प्रणाली मार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरती सन दोन हजार बावीस. आता याच्यामधले काही मुद्दे असे आहेत ते मी फटाफट फक्त वाचून घेतो, पण काही मुद्द्यावर आपल्याला चर्चा करावी लागेल. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात आले होते.
सदर ऑनलाईन चाचणी दिनांक बावीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली. या चाचणीसाठी एकूण दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील प्राप्त गुणाच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते बारावी करता शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांची भरती करण्यात येत आहे. सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनामध्ये रिक्त असलेली पदे व त्या, त्यासाठीचे शिल्लक आरक्षण इत्यादी बाबी विचारात घेऊन अस्सी टक्के पदांसाठी करण्याचे शासनादेशानुसार नियोजित आहे. या कामी माहे जून दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यभर आरक्षण विषयक बिंदू नामावलीची तपासणी करण्यात आली. त्यानंतर बिंदू नामावली संदर्भात प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित झाला होता. यास्तव जिल्हा परिषदेच्या दहा टक्के रिक्त जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषदांमध्ये सध्या सत्तर टक्के रिक्त जागावर पदभरती करण्यात येत आहे. पुढे त्यांनी असं म्हटलंय, सर्व आरक्षणाच्या बिंदू नामावली मागासवर्ग कक्षाकडून तपासून घेतलेल्या आहेत. जर आधीच जास्त प्रमाणात त्या प्रवर्गाची भरती झाली असेल तर अर्थात या भरती त्या प्रवर्गासाठी जागा कमी येतील, तरीही दहा टक्के जागा राखून ठेवलेल्या आहेत, त्यावर यथावकाश निर्णय घेतला जाईल. खाजगी शैक्षणिक संस्थेतील रिक्त पदे पोर्टल मार्फत भरण्यासाठी वेळोवेळी व्हिडिओ कॉन्फरन्स तसेच लेखी पत्र सत्तावीस दहा दोन हजार तेवीस, एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस, नऊ एक दोन हजार चोवीस, सोळा एक दोन हजार चोवीस नुसार जास्तीत जास्त पदे जाहिरातीमध्ये येण्यासाठी कार्यवाही करण्यात आली आहे. शासन पत्र दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस व शिक्षण आयुक्तालयाचे पत्र दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस नुसार सेमी इंग्रजी शाळांकरिता आवश्यक असणाऱ्या शिक्षकांसाठी मागणी घेण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इंग्रजीच्या बळकटीकरणा इंग्रजीच्या बळकटीकरणाकरिता साधन व्यक्ती नियुक्त करण्याच्या विषयासंदर्भात शासनाने निर्देशित केल्या केल्याप्रमाणे समिती गठीत करून समितीच्या अहवालानंतर कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्र शाळेस एक या प्रमाणात, परंतु त्यातून उपलब्ध पदे वजा करून माफक प्रमाणात पदे राखून ठेवलेली आहेत. म्हणजे जे काही साधन व्यक्तीचा जी आर निघाला होता मित्र, याच्यावर फार मोठा गदारोळ झालेला आहे. म्हणून त्याच्यावर शासनाने एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर त्या जागा भरण्यात येतील. त्यासाठी त्यांनी एक काही प्रमाणात म्हणजे माफक प्रमाणात पदं राखून ठेवलेली आहेत, असं या मुद्द्याचं म्हणणं आहे त्यांचं. एकंदरीत या एकंदरीतच या भरती प्रक्रियेमध्ये माध्यम, बिंदू नामावली अथवा विविध शिक्षक प्रवर्ग या सर्वच विषयाबाबत एकमेकाविरुद्ध विरोधाभासी मागण्या प्रशासनाकडे वारंवार सादर होत होत्या. समाज माध्यमावर काही वेळे वेळा चुकीची माहिती प्रसारित करून अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात होता. परंतु अशा कोणत्याही दबाव अथवा खोडसाळपणाचा जराही परिणाम होऊ न देता प्रचलित शासन निर्णय व शासनाचे विविध विषयावरचे धोरण यांचे तंतोतंत पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे.
या दरम्यान अयोग्य भाषेचा वापर अथवा खोडसाळपणाचे संदेश पाठवणाऱ्या व्यक्तींचे संदेश दुर्लक्षण्यात आले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्राप्त विविध प्रकारच्या सुयोग्य संदेशांना स्वतः आयुक्त तसेच अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शनपर उत्तरे दिली आहेत. बघा, काही त्यांचं म्हणजे थोडंसं इथं नाराजी त्यांनी व्यक्त केली की या भरती दरम्यान काही लोकांनी थोडासा म्हणजे अयोग्य भाषेचा सुद्धा वापर केला आहे, काही खोडसाळपणाचे संदेश सुद्धा पाठवलेले आहेत, पण त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की मोठ्या मनाने आम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि ज्या काही योग्य सूचना आहेत त्या योग्य सूचनेचं त्यांनी उत्तर सुद्धा दिलेलं आहे. पुढे पवित्र पोर्टलवर जाहिरातीची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर चौतीस जिल्हा परिषदच्या इथं त्यांनी असं दिलेलं आहे की बारा हजार पाचशे बावीस, अठरा मनोपच्या दोन हजार नऊशे एकावन्न, ब्याऐंशी नगरपालिका ऑब्लिक परिषदांच्या चारशे सत्याहत्तर व एक हजार एकशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण दोन एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर रिक्त पदाच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आलेली आहे. त्यांनी इथं स्पष्ट सांगितलं की जिल्हा परिषदच्या शाळा किती आहेत, चौतीस जिल्हा परिषदच्या इथे दिलेल्या आहेत जागा इथं बारा हजार पाचशे बावीस आहेत, अठरा मनपाच्या दोन हजार नऊशे एक्कावन्न आहेत, ब्याऐंशी नगरपालिका किंवा परिषदेच्या चारशे सत्याहत्तर आहेत आणि एक हजार एकशे तेवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर रिक्त पदाच्या जाहिराती सध्या नोंदवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे सध्या या टप्प्यामध्ये भरती किती होणार आहे, सर्व टोटल जर घेतलं आपण स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था यांची भरती दोन एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर एवढी भरती होणार आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरातीतील रिक्त पदांचा तपशील पुढील प्रमाणे: आरक्षण न्याय रिक्त पदे अनुसूचित जाती तीन हजार एकशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमाती तीन हजार पाचशे बेचाळीस, विमुक्त जाती अ आठशे बासष्ट, भटक्या जाती ब चारशे चार, भटक्या जाती क पाचशे ब्याऐंशी, भटक्या जमाती ड चारशे त्र्याण्णव, विशेष मागास प्रवर्ग दोनशे नव्वद, इतर मागास प्रवर्ग चार हजार चोवीस, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक दोन हजार तीनशे चोवीस, खुल्ला सहा हजार एकशे सत्तर याप्रमाणे आहेत. तथापि काही व्यवस्थापकांनी जाहिरातीमध्ये आरक्षणापेक्षा विषयाची पदे कमी नोंद केली आहेत, त्यामुळे आरक्षण निहाय रिक्त पदे जास्त दिसून येतात. गटनिहाय रिक्त पदे म्हणजे आता वर्गानुसार रिक्त पदांची संख्या त्यांनी दिलेली आहे. इयत्ता एक ते पाचवी साठी दहा हजार दोनशे चाळीस, इयत्ता सहावी ते आठवी आठ हजार एकशे सत्तावीस, इयत्ता नववी ते दहावी दोन हजार एकशे शहात्तर, इयत्ता अकरावी ते बारावी एक हजार एकशे पस्तीस याप्रमाणे आहेत. माध्यमनिहाय रिक्त पदे मराठी अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर, इंग्रजी नऊशे एकतीस, उर्दू एक हजार आठशे पन्नास, हिंदी चारशे दहा, गुजराती बारा, कन्नड अठ्ठ्याऐंशी, तामिळ आठ, बंगाली चार, तेलुगू दोन याप्रमाणे आहेत.
पदभरती प्रकार निहाय रिक्त पदे मुलाखतीशिवाय किती पदं भरल्या जाणार आहेत तर सोळा हजार सातशे नव्याण्णव हे मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी. मित्रो इथं लक्षात घ्या, सोळा हजार सातशे नव्याण्णव पद हे मुलाखतीशिवाय भरले जातील. त्यामुळे या लोकांची डायरेक्ट अपॉइंटमेंट आहे. यांचं नाव जर लिस्टमध्ये आलं की यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर यांचं जॉईनिंगच होऊन जाणार आहे. आणि हे जे आहेत चार हजार आठशे एकोणऐंशी या लोकांना मुलाखती द्याव्या लागतील. म्हणजे एका पोस्टसाठी तीन लोक याच्यामध्ये पाठवल्या जातील आणि तीस गुणापैकी जे हायेस्ट राहतील त्यांची त्याच्यामध्ये नियुक्ती होणार आहे. पदभरतीबाबत उमेदवारांना पोर्टलवर प्राधान्यक्रम नमूद करण्यासाठी आवश्यक सूचना व युजर मॅन्युअल देण्यात आलेले आहे. तसेच उमेदवारांना एस एम एस द्वारे देखील कळवण्यात येत आहे. उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी या लिंकचा वापर करायचा आहे. या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी दिली जाईल. पसंतीक्रम देण्याची सुविधा आठ दोन दोन हजार चोवीस ला दिली जाईल. उमेदवारांनी पदन पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस पर्यंत दिलेल्या मुदतीत लॉक करणे आवश्यक आहे. तुम्ही एकदा पसंतीक्रम नमूद केल्यानंतर ते पसंतीक्रम तुम्हाला नऊ दोन दोन हजार चोवीस पर्यंत लॉक करावे लागतील. हे सुद्धा इथं लक्षात घ्या, हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे आठ दोन दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला पसंतीक्रम नमूद करायचे आहे आणि नऊ दोन दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला पसंतीक्रम लॉक करायचे आहेत मित्रो. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. दोन तारखा लिहून ठेवा. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की सन दोन हजार सतरा मधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या रिक्त पदांसाठी दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून नियुक्ती आदेशाबाबत स्थगिती आदेश आहेत. दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार तेवीस व तीस अकरा दोन हजार तेवीस रोजी यादी प्रसिद्ध केल्यानंतर रिक्त राहिलेल्या माजी सैनिक व इतर समांतर आरक्षणाच्या जागा त्या त्या प्रवर्गातील समांतर आरक्षणा व्यतिरिक्त मधून भरण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केला आहे. शासन मान्य मान्यतेनंतर कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे ज्या काही जागा आहेत माजी सैनिकाच्या त्या त्यांना मिळाल्या नाही आहेत, त्यामुळे त्या दुसऱ्या म्हणजे इतर प्रवर्गातील समांतर आरक्षणा व्यतिरिक्त मधून भरण्यास शासनाकडे प्रस्ताव सादर त्यांनी केलेला आहे. पुढे त्यांनी असं म्हटलं आहे, पदभरतीसाठी उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यांचे संभाव्य वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे एकदा तुम्ही पसंतीक्रम जे प्राधान्यक्रम आहे ते जर तुम्ही लॉक केले, लॉक केल्यानंतर तुमची गुणवत्ता यादी तयार होणार आहे आणि त्या गुणवत्ता यादी जे काही तयार होईल त्याचं जे संभाव्य वेळापत्रक आहे ते लवकरच ते प्रसिद्ध करतील.
पदभरतीबाबत उमेदवारांना याद्वारे सूचित करण्यात येते की यापुढे कोणत्याही कारणासाठी अधिकारी कर्मचारी यांना व्यक्तिगत संदेश पाठवू नये. पवित्र पोर्टलवरील पदभरती संबंधित सर्व बाबींसाठी बघा हा ईमेल त्यांनी दिलेला आहे, हा आहे E D U P education आहे म्हणजे इडू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com या ईमेलवर पत्रव्यवहार करावा. या ईमेलवर सुद्धा ग्रुप संदेश न पाठवता तसेच ज्या बाबींचा उलगडा शासन निर्णयाचे वाचन केल्याने किंवा सहकाऱ्यांशी चर्चा केल्याने होऊ शकतो अशा बाबींवर अनावश्यक ईमेल न पाठवता केवळ अत्यंत महत्त्वाच्या बाबीवर पत्रव्यवहार करावा, जेणेकरून त्यास प्रतिसाद देणे शक्य होईल. मित्रांनो, तुम्ही या ईमेलवर जे काही तुमच्या अडचणी आहेत त्या तुम्ही पाठवू शकता, पण ती जी अडचण आहे ती अगोदर पत्रव्यवहार जे काही जी आर एच शासनाचे ते वाचून घ्यायला पाहिजे तुम्ही, आणि त्यातून जर तुमची ती अडचण समजा सुटत नाही तर कोणासोबत तुम्ही चर्चा करायला पाहिजे. तरी ती अडचण सुटत नाही, ती अत्यंत महत्वाची अडचण आहे, तर मग या ईमेलवर तुम्ही पाठवा, ती त्याची निश्चित दखल घेतील. पुढे त्यांनी असं म्हटलं आहे, ही प्रक्रिया क्लिष्ट स्वरूपाची असून त्यामध्ये तंत्रज्ञानाचा देखील मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. त्यामुळे काही टप्प्यावर काही तात्पुरत्या अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु त्याचे निराकरण करण्याची प्रशासकीय व तांत्रिक व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना संयम मार्गाचा वापर करावा. मित्र, होऊ शकते ही प्रक्रिया, त्यांचं असं म्हणणं आहे की हे कशी आहे, क्लिष्ट स्वरूपाची प्रतिक्रिया आहे, याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे, त्यामुळे कुठे याच्यामध्ये अडचण थोडीशी निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपण त्यावर प्रतिक्रिया देत असताना थोडंसं संयमित राहिलं पाहिजे आणि संयमित मार्गाचा वापर करूनच प्रतिक्रिया द्यायला पाहिजे. हे त्यांनी साधक बाधक अपेक्षा आपल्या शिक्षक उमेदवाराकडनं केलेली आहे आणि ती रास्त पण आहे आणि त्यांचं बरोबरच आहे. कारण मित्र, ही एवढी मोठी शिक्षक भरती करत असताना आणि एवढे मोठे अडथळे त्याच्यामधनं त्यांनी पार केलेले आहेत. खूप मोठे अडथळे याच्यामध्ये आलेले आहेत, तुमच्या साधन व्यक्तीचे आलेले आहेत, इंग्रजी माध्यमाचे अडचणी आलेले आहेत, त्याच्यानंतर बिंदू नामावलीचे आलेले आहेत, त्याच्यानंतर खाजगी संस्था ह्या जाहिराती टाकत नव्हत्या, ती पण त्यांच्या समोर मोठी अडचण होती. त्यांनी वारंवार व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन त्या जाहिराती त्याच्यावर त्यांना प्रवृत्त केलेलं आहे खाजगी शैक्षणिक संस्थेला, आणि त्यांनी त्या जाहिराती पवित्र पोर्टलवर टाकलेल्या आहेत. कारण काय, या अगोदर जे काही होतं ते खाजगी शैक्षणिक संस्था चालकांना त्यांचे पूर्ण अधिकार होते अपॉइंट करायचे, पण त्यानंतर त्यांनी काय केलं, मागच्या सत्राच्या याच्यामध्ये एकाच दहा पाठवलं आणि आता एकाच तीन केलेलं आहे. त्यामुळे खाजगी शैक्षणिक संस्था सुद्धा याच्या विरोधामध्ये होत्या, त्या सुद्धा त्यांनी कोर्टाचा दरवाजा ठोठावला होता. असे अनेक अडथळे पार करत करत ही जी शिक्षक भरती आहे ती अंतिम टप्प्यात आणलेली आहे. त्यासाठी आपण जे आपले शिक्षण आयुक्त आहेत सूरज मांढरे साहेब यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करूया. ते अभिनंदनास पात्र आहेत एवढं मी निश्चित ठासून सांगतोय. सर्व अभियोग्यता धारकांना शासन व प्रशासनाच्या वतीने शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्यांनी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत मित्र. तर अशा प्रकारचं हे आजचं परिपत्रक आहे, आपण त्याचं रीडिंग केलेलं आहे. याच्यामध्ये दोनच म्हणजे माझ्या दृष्टीने सध्या तरी हे तर जागा वगैरे तुम्हाला दिसतीलच किती आहेत, पण हे जे दोन तारखा आहेत ना, ह्या फार महत्वाच्या आहेत. कोणत्या आहेत बघा, उमेदवारांनी लॉग इन करण्यासाठी ही एक वेबसाईट वापरायची आहे. या संकेतस्थळावर भेट देऊन प्राधान्यक्रम जनरेट करून घ्यावेत. त्यानंतर पदनिहाय पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी दिली जाईल. पदनिहाय म्हणजे तुमचं जे पद ज्या शैक्षणिक व्यावसायिक ज्या प्रगर्भ प्रवर्गामध्ये बसते आहे हे सगळं तुम्हाला तिथं टॅली करून पाहायचं आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला प्राधान्यक्रम द्यायचे आहे. आणि हे दिलेले प्राधान्यक्रम, नमूद केलेले प्राधान्यक्रम तुम्हाला लॉक सुद्धा करायचे आहेत. आणि हे लॉक करण्याची जी काही तारीख आहे, उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ते लॉक सुद्धा करायचे आहेत, हे लक्षात घ्या. आणि हे लॉक झाल्यानंतर मग तुमची मेरिट लिस्ट डिक्लेअर होईल. आणि ते मेरिट लिस्ट डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे याचं जे वेळापत्रक आहे ते नियोजित वेळापत्रक सुद्धा तुम्हाला या पोर्टलवर प्रेस नोट मार्फत दिल्या जाईल, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. तर हीच आपल्याला आजची चर्चा करायची होती. मित्र, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.